नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका YouTuber mister traveller twenty two स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बाईकची दुसरी सर्व्हिस करायला जात आहोत. आपल्या बाईकची आतापर्यंतची रनिंग पाच हजार आठशे शहात्तर किलोमीटर झालेले आहे आणि आतापर्यंतचा जो अनुभव आहे तो वेल अँड गुड आहे. म्हणजे जवळजवळ सहा हजार किलोमीटरपर्यंत बाईक चाललेले आहे, पण कोणता प्रॉब्लेम नाही जाणवला. फक्त एक हलका ब्रेकिंगमध्ये, ते पण ब्रेक शू पॉलिश केल्यानंतर माझा अंदाज होऊन जाईल. तरी पण आपण चेक करूया आज, जर पॉलिश करण्यासारखे असतील तर पॉलिश करून वापरू, नाहीतर अन्यथा आपण ते बदलू. बघूया पुढे आता सर्व्हिसला गेल्यावरतीच समजेल. आणि बाकी काय तर प्रॉब्लेम अजूनपर्यंत मला जाणवला नाही आहे बाईकमध्ये. खरं तर मी ही बाईक घ्यायला नव्हतो गेलेलो, मी गेलेलो C B two hundred X घेण्यासाठी. त्यावेळेला उपलब्ध नव्हती आणि बुकिंग केल्यानंतर ही एक महिन्यानंतर, म्हणजे सांगू शकत नव्हतो की ती एका महिन्यातच भेटेल की नाही भेटेल, तरी पण एक महिन्याचा टाईम पिरियड ते देत होते. तिथून निघून बिग विंगमध्ये गेलो की तिथे ती बाईक भेटते की बघायला. तिथे जेव्हा मी प्रवेश केला त्या क्षणीच ही बाईक मला दिसली आणि ते बोलतात ना की पहिलं प्रेम झालं. काही गोष्टी किंवा काही लोक अनपेक्षितपणे ज्या आपल्या आयुष्यात येतात ना त्या खूप चांगल्या असतात आणि तसंच झालं. ही बाईक माझ्या आयुष्यात आली आणि माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलंय. चला तर आपण पोहोचलेलो आहोत सर्व्हिस सेंटरला. आपली बाईक आता सर्व्हिससाठी आतमध्ये जाईल आणि आपला आजूबाई आहेच नेहमीप्रमाणे. आता आपण बिग विंग पनवेल येथे आहोत आणि आपली बाईक आता सर्व्हिससाठी आतमध्ये गेलेली आहे. थोड्याच वेळात सर्व्हिसिंग पण चालू होईल, पण इथे आल्यावरती मला एक सरप्राईज मिळालं, तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही बघत आहात आपली व्हिडिओ शोरूमच्या स्क्रीनवरती चालू आहे आणि असे सरप्राईज ते पण शोरूममध्ये, हे पाहून खूप आनंद झालेला आहे. आणि आपली भैरव आतमध्ये उभी आहे आणि त्याच स्क्रीनवरती आपली व्हिडिओ चालू आहे. चला तर पुढे आपण सर्व्हिस दाखवतो तुम्हाला. आपल्याला सर्व्हिस सेंटरमध्ये जाण्याची परमिशन मिळालेली आहे आणि त्याचा आपण पूर्णपणे फायदा घेऊया. आपली बाईक आता रॅम्पवरती चढलेली आहे. अज्जू आहेच नेहमीप्रमाणे. अज्जू अच्छे से सर्व्हिस कर. टेंडन इथला जो पनवेलचा स्टाफ आहे तो वेल अँड गुड आहे, म्हणून मी तुम्हाला प्रेफर करू शकतो की तुम्ही एक तर पनवेलमध्ये सर्व्हिसला यावं.
जुनं ऑइल ड्रेनिंग चालू आहे. ऑइलची क्वालिटी बघू शकताय, ब्लॅक झालाय, म्हणजे काही पूर्ण ब्लॅक नाही झालेलं आहे, ते सिंथेटिक ऑइल असल्यामुळे थोडंसं ब्लॅक दिसतोय, पण टाइम टू टाइम सर्व्हिस या हिशोबाने तो चेंज झालाच पाहिजे. मध्ये जे लागणारं ऑइल आहे ते हे ऑइल आहे. असे दोन डबे लागतात, एक ऑइल फिल्टर आणि ओरिंग्स आहेत. आपला जुना ऑइल फिल्टर निघालेला आहे, आता नवीन ऑइल फिल्टर टाकण्याची तयारी चालू आहे. आज आपल्याला पूर्णपणे ॲक्सेस मिळालेला आहे आत-, आतमध्ये व्हिडिओ बनवण्याचा. तीन ही पार्ट चेंज होते ना इस सर्विस में, पाँच यानी कि ऑयल, दो ओरिंग और एक oil seal O ring washer.
पाँच ऑयल फिल्टर, हाँ, washer.
Oil perfect डेढ़ लीटर ही डालना पड़ता है, कम ज़्यादा होगा तो
ज़्यादा हुआ तो पिकअप में ये होता है, इश्यू होता है रनिंग में, मतलब भागता नहीं है गाड़ी, और कम हुआ तो इंजन में काम नहीं करता है.
ओके ओके हाँ हाँ. तुम्ही फिल्टरची हालत बघू शकताय कशी आहे. म्हणजे आता क्लिनिंग होईल आणि मग क्लिनिंग नंतर बसवतील. एअर फिल्टर सर्व्हिस होऊन आता फिटिंग चालू आहे. आज तुम्हाला सर्वच अपडेट भेटणार आहेत. निसिनचे ब्रेक पॅड आहेत आणि निसिनचंच ब्रेक कॅलिपर आहे. फ्रंट ब्रेक फिटिंग चालू आहे. आता प्रॉपर सर्व्हिस झालेली आहे. आपल्यासाठी कॉफी आलेली आहे आणि आता आपली बाईक वॉशिंगसाठी चाललेली आहे, तो पण आपण कॉफी पिऊया. ड्राय प्रेशरने वॉशिंग चालू झालेले आहे आणि वॉशिंग नंतर मग शेवटचं काम आहे बिलिंग करणं. आपले आता फायनल बिलिंग चालू आहे. कार्ड आता तुम्हाला सांगतो किती बिल झालंय. हे आपलं आजचं बिल आलेलं आहे. ऑइल वगैरे चेंज झालं, आता काही समरीमध्ये डा-, दाखवत नाही, डायरेक्टली तुम्हाला बिल अमाऊंट दाखवतोय. सेकंड सर्व्हिसचं बिल आहे एकोणीसशे ब्याण्णव रुपये पंचवीस पैसे. हसन निकलताय. अजिमला तर ओळखतात.
लेना
हा डन. चला चला आपण निघूया.
निकेत अपने बाय.
Bye bye.
आपले भैरव रेडी. आता आपण पनवेलवरून नेरूळला आलेलो आहोत, पण नेरूळच्या बिगविंगमध्ये ओ बी डी स्कॅनसाठी आलेलो आहोत. पनवेललाही पर्याय आहे ओ बी डी स्कॅनचा, पण त्यांचं सॉफ्टवेअर अपडेट नव्हता. त्याने लगेच नेरूळला फोन करून इथे इन्फॉर्म केला, म्हणजे मला कोणतीही अडचण न व्हावी याची पूर्णपणे दक्षता घेऊन लगेच त्याने नेरूळच्या बिगविंगमध्ये फोन करून सांगितलं की असे असे व्यक्ती येत आहेत बाईक घेऊन. आपण आता नेरूळच्या बिगविंगमध्ये पोचलेलो आहोत.
आपली गाडी आता ओबीडी स्कॅन चालू आहे. आता आपण वेटिंग करत बसलेलो आहोत, because O B D स्कॅनमध्ये आपल्या बॅटरीमध्ये डिफेक्ट आलेला आहे आणि आपली बॅटरी ते हँड टू हँड रिप्लेस करून देत आहेत. त्याच्यामुळं बॅटरी डीलरशिपला गेलेली आहे आणि ती येईपर्यंत आपण आता वेट करत आहोत.
चला तर मी इथेच व्हिडिओ संपवतो. आपलं काम झालेलं आहे. भेटू पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये.